बदलापूर या सुंदर आणि सुसंस्कृत शहरात वीज, पाणी आणि इतर सुविधांची बोंब असतानाच शाळेतील बालिका लैंगिक अत्याचार प्रकरण आणि त्यानंतर झालेला जनतेचा उद्रेक, त्यामुळे बदलापूर शहर संपूर्ण देशात चर्चेत आले. त्यानंतर बदलापूर एम I D सीमध्ये कंपनीत झालेला स्फोट तसेच बदलापूर रेल्वे स्टेशनवर फायरिंग प्रकरणातून पुन्हा चुकीचे चित्र निर्माण झाले. आता अंमली पदार्थ एम डी म्हणजेच मेफेड्रॉनचा रासायनिक कारखाना वांगणी रस्त्यावर मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी शाखेने उद्ध्वस्त केला आणि या बदनाम क्षेत्रात सुद्धा बदलापूरचे नाव जोडले गेले. यापूर्वी सुद्धा आर्यन खान प्रकरणात अंमली पदार्थाचा पुरवठा बदलापूर ग्रामीणमधून झाला होता असे तपासात दिसून आले. अशी काही पुरवठा केंद्र ग्रामीण भागात फार्म हाऊसेसमध्ये असल्याची चर्चा होते. मुंबईमध्ये एम डी या नशेची विक्री करणारे तीन व्यक्तींना ताब्यात घेतले असताना त्यांनी याची निर्मिती बदलापूर येथे होत असल्याची माहिती मिळाली. काळूबाळू या धाब्यापासून काही अंतरावर एका बंद भंगाराच्या शेडमध्ये फिनायल बनवले जात असे सांगितले होते, पण रात्रीचे तेथे अंमली पदार्थ निर्मिती करण्याचा कारखाना सुरू असायचा. एका उच्च शिक्षित केमिकल इंजिनियरच्या मार्गदर्शनाखाली हे सुरू होते. जास्त पैशाच्या हव्यासासाठी हा इंजिनियर दिवसा बदलापूर एम I D सीमध्ये तर रात्री नशा निर्मिती करायचा. इथला अंमली पदार्थ विक्रीचे धागेदोरे मुंबईलाच नव्हे तर नागपूरपर्यंत पोहोचले आहेत असा तपासात आढळून आले. असे अंमली पदार्थ निर्मिती कारखाने डोंबिवली, अंबरनाथ आणि बदलापूर येथे सुरू असल्याचे सातत्याने आढळून आले. नाशिक येथील रॅकेट आणि ससून हॉस्पिटलमधून ललित पाटील यांचे प्रकरण यातून राजकीय लांगेबांधे उघडकीस आले आहेत. राजकारणी, प्रशासन यांच्या आधी आशीर्वादाने अंमली पदार्थाचा विळखा युवा पिढीला पोखरत आहे असे तुम्हाला वाटत नाही काय? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.